मत या ठिकाणी मांडावं आणि लोकांना या ठिकाणी आपल्या मार्गदर्शन करावं.
प्रथमतः मला खुलासा केला पाहिजे तर मध्यंतरीच्या काळामध्ये माझा पाय मोडलेला होता, म्हणून बसायला आणि उठायला त्रास होतो. अन्यथा आपल्याला वाटेल की माणिकराव थकले. सर्वांना मला गप बसता येणार नाही. येवले नगरपालिकेची ही निवडणूक खऱ्या अर्थाने या ठिकाणी युतीच्या अंतर्गत होत आहे आणि ही निवडणूक कशा करता आणि कोणत्या उद्देशाने शहर विकास असेल किंबहुना विविध विषय असतील, त्या संदर्भामध्ये आपले आमदार किशोरभाऊ दराडे हे या ठिकाणी आपलं वक्तव्य करतील. खर तर शिंदे साहेबांचा दादासाहेब सत्कार करण्याची वेळ आणि योग हा प्रथमतः सातव्या दिवशीच मला लाभलेला होता. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर येवल्यामध्ये सत्कार होईल की नाही अशी त्यावेळेस परिस्थिती असताना मनमाडवरून निघाल्यानंतर शिंदे साहेबांचा सत्कार एक आमच्या घराण्यातील शिंदे परिवाराचे सदस्य म्हणून आम्ही या येवल्यामध्ये चौफुलीवर आयोजित केला आणि फार मोठ्या संख्येने त्यावेळेस लोक या ठिकाणी जमलेले होते, याची देखील आठवण या प्रसंगी झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यांचा कार्यकाळ हा निश्चितच खूप चांगल्या प्रकारे विकास कामाच्या बाबतीत असेल आणि एकंदरच कार्यकर्त्याला उभारी देण्याच्या बाबतीत असेल तर मला असं वाटतं अनेक नेते होऊन गेले असतील, परंतु शिंदे साहेबांच्या संदर्भात ही तुलना कुणाशीही करता येणार नाही. अशा रीतीने शिंदे साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आपलं काम आणि कार्यकर्त्यांना जीव लावायचं त्यांनी जे ठरवलेलं होतं ते त्यांनी पार पाडलेलं आहे. आणि आजही मला असं वाटतं उपमुख्यमंत्री म्हणून जरी असले तरी त्याच जिद्दीने आणि त्याच चिकाटीने ते आपला कार्यभार करत आहे.
तो आपण निश्चितपणे डोळ्यांनी बघतो. आता शहर विकासाच्या दृष्टिकोनातून किशोर भाऊ हे बोलतील, परंतु या ठिकाणी दादासाहेब आलेले आहेत, या ठिकाणी भाऊ चौधरी साहेब आहेत. हे दोघं शिवसेनेचे या जिल्ह्याचे प्रमुख. निश्चितपणे दीर्घकाळ भुसे साहेबांचा मंत्रिपदाचा अनुभव आणि त्यांचं जिल्ह्याकरता आणि त्यांच्या मतदारसंघातील काम देखील आपण दररोज ऐकतो, बघतो. निश्चितपणे भुसे साहेब हे सर्वसामान्यांमध्ये राहिलेले, वावरलेले असे हे नेते निश्चितपणे या ठिकाणी देखील आपला प्रभाव या मंत्रिमंडळामध्ये पाडत असतात. आज या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने आमची भूमिका तशी पाहिली तर पाहुणे म्हणून आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरत नाही. शिवसेनेने त्यांचे उमेदवार सर्वत्र देत असताना आम्ही देखील 6 ठिकाणी आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. त्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार देखील आहेत 4 ठिकाणी. तथापि आम्ही आमच्या पक्षाचं या नगर सेवक पदाकरताचं काम हे आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतात आणि करत आहे आणि करत राहतील. तथापि नगराध्यक्ष पदाची महत्वाची निवडणूक ही येवलेकरांच्या दृष्टीने फार महत्वाची आहे. रुपेश भाऊ लक्ष्मण दराडे हे एक सुशिक्षित आणि होतकरू असे उमेदवार आहेत. ते नक्कीच जिंकल्याशिवाय राहणार नाही यात मला कुठेही शंका वाटत नाही. मी फार काही बोलण्याऐवजी या ठिकाणी आलेल्या या सर्व नेते मंडळींचं, दादासाहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, म्हणून फार काही न बोलता या ठिकाणी मी निश्चितपणे पुनश्च एक वार शिवसेनेचेच असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपेश भाऊ यांना राष्ट्रवादी पवार या पक्षाच्या वतीने या येवले शहराकरता पाठिंबा व्यक्त करत आहे. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.